एका ठिकाणी गेले असताना रोड साईडला मला मातीची भांडी दिसली. माझ्याकडे मातीची भांडी नव्हतीच, मला ती घ्यायचीच होती. 2 मातीची भांडी मी घेऊन आले. मग ही मातीची भांडी तशीच वापरता येत नाही डायरेक्ट, त्याला थोडं तयार करावं लागतं. एका मोठ्या भांड्यामध्ये भरपूर पाणी घ्यायचं, त्यामध्ये ही भांडी बुडतील इतपत पाणी असलं पाहिजे. या पाण्यामध्ये ही भांडी आपल्याला बुडवून ठेवायची आहेत. 24 तासांसाठी ही भांडी पाण्यामध्ये अशीच थोडीशी भिजवून घ्यायची आहेत. आज सकाळी मी ही भांडी पाण्यामध्ये ठेवली आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळची प्रोसेस मी आता सांगते. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे 24 तास झाल्यानंतर असा जो प्लास्टिकचा चोथा असतो, अजिबात तारेचा चोथा वापरायचा नाही, एकदम सॉफ्टवाला जो चोथा असतो त्याने आपल्याला हे थोडंसं स्वच्छ करून घ्यायचं आहे. याला धूळ माती वगैरे असते, त्यामुळे स्वच्छ करून घ्यायचं, धुवून आतून व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. परत चांगल्या पाण्याने ही भांडी थोडीशी धुवून घ्यायची आहेत आणि धुवून घेतलेली भांडी पूर्ण कोरडी करून घ्यायची आहेत नॅपकिनने एका. कोरड्या झालेल्या भांड्याला आता आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. भरपूर चपचपून याला तेल लावायचं आहे. मी ब्रशने लावून घेते, पण ब्रशने व्यवस्थित तेल लागत नाही, त्यामुळे सुरुवातीला मी थोडंसं ब्रशने लावलं, नंतर ते मी हातानेच लावून घेते. हाताने सगळीकडे व्यवस्थित तेल लागलं जातं, त्यामुळे हातानेच त्याला तेल लावून घ्या. फक्त भरपूर तेल लावायचं आहे याला. मातीची भांडी विकत आणल्यानंतर लगेच डायरेक्ट ती आपण जेवणासाठी वापरू शकत नाही, ती प्रॉपर सीझन व्हायला लागतात. ही प्रोसेस करणं महत्त्वाचं आहे. याला व्यवस्थित चपचपून तेल लावल्यानंतर ही मी उन्हामध्ये ठेवते. एक ऊन याला द्यायचं आहे. पूर्ण दिवसभर मी हे उन्हामध्ये सुकवून घेतलेलं आहे. ऊन दिल्यानंतर याला आपल्याला थोडंसं धुवून घ्यायचं आणि परत त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि अगदी लो हीटवरती पाणी एकदम व्यवस्थित गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. सुरुवातीला यामध्ये पहिल्यांदा पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि मग आता हे भांडं आपल्याला वापरण्यासाठी तयार आहे. तर या मातीच्या भांड्यामध्ये आज मी मस्त झक्कास असा बेत बनवतीये, कढी पकोडा आणि मस्त गरमागरम असा त्याच्यासोबत भात बनवतीये. या भांड्यामध्ये भात बनवण्यासाठी पाणी गरम व्हायला ठेवते मी. इथे मी 3 कप पाणी गरम व्हायला ठेवते. 1.5 कप मी तांदूळ घेणार आहे, त्यासाठी दुप्पट पाणी मी गरम व्हायला ठेवलं आहे. झाकून ठेवते म्हणजे हे पटकन गरम होईल. इकडे 1.5 कप तांदूळ घेते मी. लांब बासमती तांदूळ घेतलाय, कुठलाही तांदूळ वापरू शकता. 1.5 कप तांदूळ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचा, त्यातलं पाणी काढून टाकायचं. पाणी काढून असाच मी तांदूळ बाजूला ठेवते किंवा पाण्यामध्ये भिजत ठेवला आहे पाणी उकळेपर्यंत तरी देखील चालेल. कढी पकोड्याच्या पकोड्यासाठी इथे मी कांदा मोठा मोठा असा कट करून घेतला आहे. इथे पाणी उकळलंय, यामध्ये आता जो धुवून घेतलेला तांदूळ आहे तो तांदूळ घालायचा आहे.
चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. हे सगळं आता मी मिक्स करून घेते आणि याला उकळी येईपर्यंत गॅसची हीट मोठी ठेवते. याला चांगली उकळी आली की कमी करायचा गॅस. लगेचच मी याच्यावरती झाकण ठेवत नाही आहे. थोडे यातलं पाणी कमी झालं की मग याच्यावरती झाकण ठेवून मी हा भात शिजवून घेणार आहे. आता कमी गॅसवरतीच हे आपल्याला थोडंसं शिजू द्यायचं आहे. भात शिजतोय तोपर्यंत कढी पकोड्याच्या पकोड्याची मी इथे तयारी करून घेते. कांद्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. एक कांदा घेतलाय मी, अर्धा चमचा ओवा घातलाय, पाव चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर आणि 4-5 चमचे बेसन घालायचं आहे. सुरुवातीला हे सगळं असंच मिक्स करून घेते मी. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे भजीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला एकदम पाणी घालायचं नाही, याला जास्त पाण्याची गरज नाही आहे. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करत करत आपल्याला बघून यामध्ये पाणी घालायचं आहे. हे पकोड्याचं छान असं मिश्रण तयार झालं आहे. इकडे भातामध्ये आता थोडंसंच पाणी आहे, त्यामुळे याच्यावरती मी झाकण ठेवते आणि लो हीटवरती दुसऱ्या गॅसवरती आता भात शिजायला ठेवते. एका गॅसवरती आता पकोड्यासाठी तेल मी एकदम कडकडीत असं गरम करून घेतलं आहे. यामध्ये छोटे छोटे हे भजी सोडून घ्यायचे आहेत आणि हाय हीटवरती हे भजी तळून काढायचे आहेत. इकडे एका बाजूला भात तयार झालाय, मस्त अशी त्याला वाफ आली आहे, मस्त मोकळा असा भात तयार झालाय. याचा मी आता गॅस बंद करते. इकडे भजी तळून झालेले आहेत, मस्त क्रिस्पी झालेत, छान गोल्डन कलर आला याला. हे मी आता काढून घेतेय. भात झालाय, पकोडे तयार झालेत. आता या मातीच्या भांड्यामध्ये मी कढी बनवतेय. त्यासाठी हे भांडं मी गरम करून घेतेय. त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. यासाठी आपल्याला तेल जास्त घालायचं नाहीये. इथे आता मी बेसन घेतेय. 4 चमचे बेसन मी इथे घेतलंय. त्यामध्ये 0.75 कप दही घालतेय. कढीसाठी आपण जे दही वापरतोय ते आंबटच असलं पाहिजे. दही आंबट नसेल तर त्या कढीला अजिबात चव लागत नाही. 1 कप पाणी मी यामध्ये घातलंय, अजून 1 कप पाणी मी यामध्ये घालतेय. तुम्हाला कढी कितपत दाटसर हवी आहे, कितपत पातळ हवी आहे त्यानुसार पाणी नंतर अजून आपण कमी जास्ती करू शकतो. आता हे सगळं मी मिक्स करून घेते. यातल्या गुठळ्या पूर्णपणे निघून गेल्या पाहिजेत. छान असं हे कढीचं मिश्रण आता तयार झालंय. इथे तेल गरम झालंय, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, पाव चमचा मेथीदाणे घालायचे आहेत. यामध्ये बारीक कट केलेल्या 2-3 हिरव्या मिरच्या घातल्यात मी. लसूण बारीक बारीक कट करून घालतीये. जर तुम्हाला नसेल लसूण चालत, नाही घातलात तरी चालेल. कढीपत्त्याची पानं घालायची आहेत 4-5.
थोडंसं लो हीटवरती परतून घ्यायचं आहे. हिंग घालायचं आहे पाव चमचा. गॅस लो हीट ठेवायचा कारण हे मसाले आपल्याला करपून द्यायचे नाही आहेत. 2 लाल सुक्या मिरच्या घातल्यात. ही कढी कितीही उकळली तरी अजिबात फुटणार नाही, यासाठी मी इथे एक टिप सांगितलेली आहे, नक्की पहा. यामध्ये आता मी अर्धा चमचा हळद घातली आहे. हे सगळं थोडंसं परतून घेतल्यानंतर जे बनवलेलं बेसन, दही आणि पाण्याचं मिश्रण आहे ते यामध्ये मी घालते. आता यामध्ये तुम्हाला कितपत पाणी हवं आहे त्यानुसार घालू शकता, कारण कढी जसजशी शिजत जाईल तसतसा याला भरपूर दाटसरपणा येतो बेसनमुळे. त्यामुळे सुरुवातीला यामध्ये मी अजून पाणी घालते. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची हीट मी मोठी ठेवली आहे. ही कढी आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. यामध्ये बेसन आहे ते व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे. तर ही कढी आरामात तुम्ही उकळू शकता. फक्त मी इथे एक तुम्हाला टिप सांगते की यामध्ये मी अजूनही मीठ घातलेलं नाही आहे. कढी बनवताना सुरुवातीला मीठ घालायचं नाही, मिठामुळे कढी फाटते. मग मीठ घालायचं कधी ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. हे आपल्याला सतत अधेमध्ये ढवळत राहायचं आहे. 5 मिनिटे मी ही कढी चांगली शिजवून घेतली आहे. इथे आपण पाहता याला उकळी यायला लागली आहे. याला उकळी आली की मग यामध्ये आपल्याला जे आपण पकोडे बनवून घेतलेले आहेत ते घालायचे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण मीठ घातलं नव्हतं, हे बेसन व्यवस्थित शिजल्यानंतर यामध्ये मीठ घातलं आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आणि आता याला फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे. ही कढी अजिबात आता फुटत नाही. याला उकळी आली आहे. इथे आपण पाहू शकताय अजिबात ही कढी फुटलेली नाहीये, फाटलेली नाहीये. ही कढी तयार झाली आहे. तुम्ही अशीच खाऊ शकता किंवा याच्यावरती मी एक मस्त तडका देते. त्यासाठी तूप मी 2 चमचे गरम करून घेतलंय. त्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तूप जास्त गरम नसलं पाहिजे, नाहीतर हे लाल तिखट त्यामध्ये करपून जाईल. आणि हा तडका आपल्याला या कढीवरती घालायचा आहे. या मातीच्या भांड्यामध्ये भात पण अतिशय मस्त छान मोकळा असा झालाय. मातीच्या भांड्यात केलेला हा आजचा माझा बेत तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, Subscribe करा. परत भेटू एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.